हा बघा, पाठी तुम्हाला डॅम दिसतो ना, तिकडे आम्ही आलेलो आज पार्टीसाठी. असंच ठरवलं सकाळी अचानक की जायचं, तर ठीक आहे चला जाऊया. तिथं जेवण अर्ध घरून बनवून आणलेलं, अर्ध जेवण इकडे बनवलं. भारी मजा आली आज. पाणी बघाल तर तुम्ही एवढं भारी आहे ना, एकदम क्लीन आणि थंड पाणी, एक नंबर. तू जा क्लासला, आम्ही तुला तिथं क्लासमध्ये घ्यायला येतो. रेडी राहतो, किती पण उशीर झाला तरी तुला घ्यायला येतो आम्ही. आपण 100% आज जाणार आहेत. आता आमचा एक शेट आपला गेलाय चिकन आणायला, तो घेऊ आणि मग भाजी इथंच बनवू. बाकी चिकन टिक्का बनवायचं ना आपला, चिकन 65 तो तिकडं बनवू आपण. बाबा भाजी आलेली आहे. तू जा आता क्लासला जा. आम्ही काय आता भाजी बिजी घरूनच बनवून घ्यायला घेतले. इकडं राईस टाकलाय, इकडं चिकन बनवायला घेतलाय आणि बाकी चिकन 65 बनवायचे तो तिकडं घेऊन जाऊ. तर एक काय नवरा बायकोचा चालू आहे, बायको तांदूळ धुलते, नवरा भाजी धुतोय. फायनली निघालो आम्ही, सगळं जेवण वगैरे सोबत घेतलाय. पुढं बसलेत आमचे पंकज शेटवागे, आज जरा फॉर्म मध्ये येते त्यामुळे त्यांना फ्रंट सीटला बसवलं. आज फुल खर्च आहे त्यामुळे त्यांना जागा पण पुढची दिली, कारण माणूस पण तो पुढचा आहे, त्यामुळं काय मागं बसून फायदा नाही. आम्ही बसलोय मागं आणि या ज्या ताई आहेत त्यांचे ते मिस्टर ते गाडी चालवत आहेत. हे बघा, हे ते पुढं बघा, पुढं बघा. आणि आम्ही विसरलो कढई, मेन महत्त्वाची गोष्ट. परत फिरून आलो पलशींपासून. आता पंकज शेट गेलेत आमचे, म्हणून पुढं बसवलंय ना आम्ही. ए, गाडी चालवा, गाडी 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 व्यवस्थित चालवा.
आम्हाला मला बाईला बघा.
कोणती बाई? ती अडी बाई गेली ती.
इकडे आली.
फायनली गौरी पण आली आता आमची. क्लासला आलेली पोरगी. सकाळीच बोललो तिला जा क्लासला, आम्ही तुला घेतो. तर बाकी सामान काय काय घेतलंय, मसाला बिसाला. आता हा गेलाय कलिंगड घ्यायला, आता एक कलिंगड पण घेऊन जातो. गरमी जाम आहे, घाम कसा आलाय बेकार एकदम. हा बघा कलिंगड घ्यायला गेलाय. हा त्याचा त्याने दरवाजा खोललाय, त्याच्याच डोक्याला लागलाय. जय श्रीराम. खास ब्लॉग साठी आज मी गाडी चालवायला नाही बसलो, पुन्हा ब्लॉग बनवायचे.
पंखे बघू राहिले तसंच.
हा.
कुठंतरी बघा पोर आम्हाला नाचायला.
मग तुमच्या हौशेपायी त्यांनी एवढे मोठे रिस्क घ्यावी, लग्न करावा, किती मोठे जीवनाची रिस्क आहे ती. उद्या सकाळ समजा पंख्याने पोर आणली, लगीन केला ना, परवा सकाळी गेलो आणि ती पंख्याच्या उरावर बसलेली दिसली तर धरले मान पंख्याची, मग ही रिस्क घेईल कोण? खरे तुला अनुभव आला असेल ना?
काय हो, मी मान दाबते का तुमची?
नाही, असं काहीच नाही, मला असा अनुभव नाही.
मग एक दिवशी त्या खोलीत मी असा गेलो होतो, तुझ्या मानव तो पाय होता तो. हा? वाचवा वाचवा आवाज येत होता तो. पंख्यादा तुला वाटला तर कर, यांच्या हौशेपायी काय रिस्क घेऊ नको. अशा तऱ्हेने लालपरीचं दर्शन आम्हाला झालं भास्तानगरमध्ये.
150 बसला का नाही? पर्या पण आहेत उतरल्या.
हो, पर्या नाही इथं.
काळ्या कोळशा पर्या.
काल्या कोलशा.
पप्पाची परी फक्त स्कूटीवरच दिसते. आता त्या शाळेतल्या मुली आहेत बस, दुसरं काय नाही. विद्यार्थिनी आहेत त्या. आहे भास्ता डॅम.
गेले गेले पहिले कालवायला घेतो, कालवलं ना धुवून घेऊ मस्त.
काय कालवतो का ते सिमेंट आहे का?
अरे मग ते ठेवायला लागेल ना मॅग्नेट करत.
मॅरिनेशन रे, मॅग्नेट ते
हा, तेच ते मॅग्नेशन मॅग्नेट बोलू बोलू काहीतरी चुकला का, तुम्हाला लेट करायला लागला.
मॅग्नेट नाही हो.
नाही, पण ते ब्लॉग मध्ये सर्व काही येणार आहे आता. आणि मग पाहूया ती कमेंटची मजा. हा रस्ता डॅमवर जातो सरळवर आणि इकडनं आपण चाललोय धरणाच्या खालच्या साईडला.
धरण दाखव.
अरे इथं पण पाणी आहे का?
झोपला तो संपला. वा काय.
पाणी नाही का?
आणि साजवली रस्त्याला आम्ही आमची गाडी वळवली आणि आपल्या स्पॉटला आता पोचूच.
इकडे काय इकडे
इकडे ही नदी आहे.
कोण आहेत का? आजूबाजूला कोण?
आपल्या स्पॉटला कोणतरी ऑलरेडी हजेरी लावलेली दिसते मला.
नाही.
आहेत आहेत आहेत.
पोरं आहेत ती जेवतील जरा.
फायनली स्पॉटला पोचलो आम्ही. आता सगळ्यात पहिले पोहायला जाऊ आणि मग नंतर काय आहे ते नियोजन लावू. बाकी जेवण तर रेडीच आहे, फक्त फ्राय करायचे आपल्याला चिकन टिक्का फ्राय. हा आहे आपला स्पॉट. इकडे जाऊ आता आपण आंघोळ करायला. आणि इकडे ऑलरेडी सगळा रेडी आहे. या बॉटल बिटल आधीच पडल्या होता, आधी दाखवतो तुम्हाला, परत सांगाल तुम्ही का दारू पिता का रे, का रे पंख्याचा, म्हणून आधीच दाखवून ठेवलेला बरा. पोचले पोचले. गौरी किती हसते बघ. गौरी बोलते विचारला तरी कोणाला.
पंख. आणि हे बघा, शेठ आमचे आलेत भाजी धुवायला.
मासे पकडतो बघ.
कसं पाणी कसं आहे आपला
एकदम कडक.
भातसा डॅमचा पाणी म्हणजे एक नंबर ना. ह्यो बघा इकडं मस्त मासं पकडतोय. आता त्याच्याच कडून मासं घेऊ थोडंफार आपण, लगेच फ्राय करू का रे. टिक्का बोलते टिक्का. त्या दोघी तिकडे गेल्यात खाली हातपाय धुवायला. आता आम्ही पण हे सगळं करतो, जरा मिक्स करतो आणि जरा वेळ ठेवून देतो गाडीतच आणि मग जातो आम्ही आंघोळीला सगळे. इथं खूप दारूच्या बॉटल पडल्यात, आता त्यांच्यापासून काहीतरी आपण तयार करू. बघू किती बॉटल पडल्यात इथं, किती लोक दारू पिऊन जातात इथे येऊन. सगळ्या जमा करतो किती होतात आणि सगळ्या एकदाच भंगारवर विकून टाकतो, म्हणजे आपल्या CNGचा खर्च सुटला तरी बस. त्या तिकडं ह्या एवढा इकडं
काय काय अय, उठा तुम्ही, बसू नका हो.
एक फोटो पाहिजे.
अय, नका नका करू.
<laughs> कोणतरी दारूच्या बॉटल पिऊन टाकल्यात. आम्ही फक्त जमा करून गोल केलाय. फोटो काढतो तरी बायको सांगते नका हो नका, कशाला नका हो.
नको नको, लाजू नका.
कमॉन,
मला नेम आहे, मी
मधली फक्त मधलीच फोडायची. पकड, तर मी एक मारून बघतो.
हा, आता मी अय, आता मी नंतर ते.
मधली उभी ती.
हा, मग साईडची नंतर.
हा. बापा
तर आता ते
हो नाही दगड कुठे ना काय कुठं.
अय, थांबा, मध्ये ना गौरीताई या ना.
शीतल काच फोडले की
तुम्ही धक्का दिला, याही धक्का दिला, याही धक्का.
भलतीच फोडली.
धन्यवाद धन्यवाद मंडल आभारी.
दुसरी पण लोक.
ओ कितनी ओसम आहे, पाणी किती क्लीन आहे, सगळं दिसतं. बाबा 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 बाबा, इकडे चिकन टिक्का रेडी झालाय.
Block block.
शेप आमचे भिडलेत बनवायला आणि इकडं घेतला टेस्ट करायला. बिल्डर कसं झालंय बघा जरा सांगा.
परफेक्ट आहे प्रभू दादा.
कसं आहे?
परफेक्ट. द्या ताटात.
हा, नवीन नवीन स्टाईल.
चल आपण जेवण आणू. खोल ना.
कर.
डबल डबल क्लिक मारायचे असते भाऊ. हा, हे बघ इकडे आहे जेवण. पापड पुढं काढून घेतलं.
शेवटचा एवढा असं करपला काय खायलाच नाही आलं तिच्यात.
नाही, तसंच तसंच.
जाल झाली ना थोडी असेल.
थांबव.
काय आलं माहिती का, वर त्याला ह्या जास्त आहे
मसाला.
हाडान दुखती दाड ग सजनी रसा रसा वाड.
बस बस, नको जास्त रस्ता टाकू.
पंख्याला लेग पीस दिला, पण भाजी एवढी शिजले का त्याला हाडूकच राहिलेला.
एक पीस गेला.
वितळून गेला, वितळून.
अरे कुकर कसं गरम गरम टॉपच करून गेला ना.
आता आमचं जेवण पण झालंय. परत आता आम्ही सगळे सज्ज झालोय त्या स्पॉटला जाऊन आंघोळ करायला.
जा.
भांडे पण द्या पाण्यात टाकून, धुवूनच निघतील.
काय वहिनी खाते तेल.
<laughs> घरीदारी सारखाच भांडी घासा, काम करा.
वहिनी, ते प्लेट बघा. हा, ती प्रथम भाऊंनी ठेवले.
आज शेवटी वहिनीने चटई पण धुवायला घेतली. म्हणजे एखादी स्कीम भेटली फुकट, तिचा फायदा किती घ्यायचा या बायांकडून शिकावा. गौरी वाहून जाशील हा? व्यवस्थित जा. अरे
मला किती
हे अख्खा रेकॉर्ड झालंय. कोण कधी उडी मारली आणि कोण.
मी वर आलो आणि ती खाली गेली.
खायला म्हणतो तरी. काय दगड बोलतो? दादा, धन्यवाद. दादा, दादा, धन्यवाद. एक तासच होईल. लवकर ये, लय मोठा ब्लॉग होईल. चला, आता इथं का दगड आहे का? काय नाही, इथं का दगड आहे?
आई, पायाला दगड लागला.
तो यो पाय. झुंज. ना, ना, ना. हट, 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 हट. बाबा, इकडं बैलांची झाली झुंज. तर आता आपण निघालोय घराच्या दिशेने, पण भातसानगरची फेमस एक मिठाई आहे. काय बोलतात रे तिला?
बालुशाही.
बालुशाही. बालुशाही घ्यायला चाललो. बघू आता कशी लागते. तशी लग्नात असते आमच्याकडे नेहमी, पण मी कधी खात नाही. पण आज बोललो बघू, फेमस आहे, खाऊन बघू. फेमस बालुशाही घ्यायला आलो आणि नेमकी इथलं हॉटेलच आज बंद होता. तो बोलतो की चेक पोस्टच्या इकडं जा, तिकडं दुसरा बालुशाहीवाला आहे, तो देईल. आता बघूया, आता परत जातो आपल्या रस्त्याला. हा बघा, इकडं भेटतो, ते हॉटेल बंद आहे. हरे राम हरे राम राम राम. बघा, इथं चेक पोस्टच्या इथं घेतली बालुशाही. कशी? 75 रुपये पाव ना? तर मित्रांनो, ही आहे फेमस मिठाई बालुशाही या भातसानगरची. घेतली, आता ती पण खातोय. तर मग आजचा ब्लॉग इथेच संपूया. आम्ही निघालो घरी. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा. Thank you so much.